नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईमधल्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवसही पार पडला आणि अपेक्षेप्रमाणे त्याला आणखीन एक दिवस मुदतवाढ मिळाली. अपेक्षेप्रमाणे असं म्हटलं कारण आपण बघतोय की रोज एक एक दिवसांनी ही मुदतवाढ मिळते आहे आणि यातून सरकारची एक रणनीती जी आहे, स्ट्रॅटेजी, ती हळूहळू स्पष्ट होते. ती म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात बाईंग टाईम, म्हणजे वेळ काढूपणा करणे, दिवस ढकलणे. असं का घडतंय आणि याचे काय परिणाम होत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिल्यांदा बघा की एक 3 दिवस एक पॅटर्न दिसतोय, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील हे तिथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचं हे आमरण उपोषण आहे आणि दिवसभर मनोज जरांगे पाटील यांच्या पत्रकार परिषदेनं सुरुवात होते. मग दिवसभर वेगवेगळे जे नेते आहेत, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, ते भेटायला येत आहेत, मग समर्थक जे आहेत ते जल्लोष करतायत आणि घडताना काहीच दिसत नाही आहे. सांगण्यात काय येते मात्र की बाबा चर्चेने प्रश्न सुटू शकतो, आम्ही सकारात्मक आहोत. चर्चेला कोण आले? गेले 3 दिवसामध्ये या सरकारमधला मंत्री किंवा मोठा नेता कोणी फिरकलेला आहे का? कोणी फिरकलेलं नाही. चर्चेची दारं ही मनोज जरांगे पाटील यांनी बंद केलेली नाही आहेत. उलट जेव्हा शिंदे समिती म्हणजे संदीप शिंदे न्यायाधीश जे शिंदे समितीचे प्रमुख आहेत ते आले तेव्हा त्यांची पहिलीच प्रतिक्रिया होती की सरकारला आमच्यासोबत चर्चा करायला तोंडच नाही आहे, तुम्ही आलाय तुमच्यावर चर्चा काय करणार, तुम्हाला मी मुदतवाढ देणार नाही आहे, 13 महिने तुम्ही काम करताय, कसला अभ्यास करताय, फार फार तर मी मागासवर्गीय आयोगाला 2 महिने वाढ देऊ शकतो, गॅझेटचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे कुठंतरी जरांगे पाटील यांनी पूर्ण चर्चेची दारं बंद केली नाहीत. त्यांना अपेक्षा होती, त्यांनी बोलून दाखवली की किमान उपसमिती जी आहे मंत्रिमंडळाची ते तरी भेटायला येतील. राधाकृष्ण विखे पाटील आहेत, आज ते काय बोलले की आम्ही कायदेशीर मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहोत, जी शिंदे समिती भेटली त्यांच्यावर आमची बैठक झाली, आता आम्ही मुख्यमंत्र्यांना ब्रीफ करणार आहोत, पण जरांगे पाटील यांच्याकडे काही तज्ज्ञ असतील तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. का बरं जरांगे पाटील यांच्यासोबत तुम्ही जाऊन चर्चा का करत नाही? स्वतः खुद्द फडणवीस पण म्हणतात मी सकारात्मक पद्धतीने बघतोय, चर्चेनेच तोडगा निघू शकतो, पण मग ही चर्चा न होत झालीच नाही तर हा तिढा सुटणार कसा, ही गुंतागुंत जी आहे ती सुटणार कशी? म्हणजे कुठलंही आंदोलन सुरू झाल्यानंतर वाटतंच ना की हे आंदोलन कधी थांबणार आहे, कधी संपणार आहे, पण या आंदोलनाबाबत मात्र तसं काहीच घडताना दिसत नाही. हे कधी संपेल, कारण ह्याच्यामध्ये चर्चाच होत नाही आहे, तिढा सुटतच नाही आहे, उलट तिढा हा वाढत चाललेला आहे. बरं, दुसरीकडं जरांगे पाटील यांना देखील याची कल्पना आहे की या आंदोलनाला बदनाम केलं जाईल, वेळ काढूपणा केला जाईल, दुर्लक्ष केलं जाईल आणि काही उत्साहाच्या भरामध्ये जर चूक झाली तर वेगळं वळून लागू शकतं. त्यामुळे आज जरांगे पाटील यांनी काय सांगितलं सगळ्यात आधी की बाबांनो, जे सगळे तुम्ही आलेले आहात शांत राहा, कुणीही काय बाबा अन्नछत्र सुरू केलं आहे, तुम्ही रेनकोट वाटताय हे वगैरे ठीक आहे, पण त्याच्यामधून तुम्ही पैसे कमवू नका, पैसे छापू नका. माझ्या कानावरती काही गोष्टी आलेल्या आहेत आणि त्या मी जाहीरपणे सांगेन. म्हणजे कुठंतरी त्यांना पण एक भनक लागलेली आहे की बाबा हे आंदोलन जे आहे ह्याला बदनाम होऊ शकतं, याला वेगळं वळण लागू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की आता हळूहळू तुम्ही मुंबईला या, आंदोलन हे दुसऱ्या टप्प्यामध्ये जाते, लक्षात घ्या. सोमवारपासून नवीन आठवडा सुरू होतोय, घरगुती गणपतीचं विसर्जन झालेलं आहे, म्हणजे आता शाळा वगैरे सुरू होतील, शेअर मार्केट सुरू होईल. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जर मराठा समर्थक किंवा जरांगे पाटील समर्थक आंदोलन मुंबईमध्ये मोठ्या संख्येने यायला लागले आणि त्यांना काय सांगितलं, तुम्ही तुमच्या गाड्या पोलिसांनी सांगितलं पार्क करा आणि रेल्वेनी लोकल लाईननी तुम्ही फिरा. आता ही मुंबईची लाईफलाईन आहे. आधीच आपण बघितलं की काही ठिकाणी कसे ट्रॅफिक जॅम झाले. जर मोठ्या संख्येने जरांगे पाटील समर्थक किंवा मराठा आंदोलक आले आणि ते जर ट्रेननी, लोकल ट्रेननी फिरू लागले आणि ती जर यंत्रणा सगळी परत कोलमडून पडली तर याला कोण जबाबदार आहे? याचं खापर कोणावर फुटणार आहे? कारण सामान्य मुंबईकर जो आहे त्याला त्रास देऊ नका. जरांगे पाटील हे सावध आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुंबईकर जे आहेत ते आपली सेवा करतायत, त्यांना तुम्ही त्रास देऊ नका. त्यामुळं इथं सुद्धा सरकारलाच विचारणार लोक प्रश्न की तुम्ही काय करताय, तुम्हाला माहिती आहे ना, गेले एक तर तुम्ही 4 महिने या आंदोलनाकडे तुम्ही काही ढुंकून बघितलेलं नाही आणि आता जेव्हा आंदोलक आलेले आहेत तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे काहीच लक्ष द्यायला तयार नाही. पण हे सरकार असं का करते? कारण सरकारला याची कल्पना नाही आहे का की जेव्हा आता जो मुख्य विसर्जन आहे ते केवळ 5 दिवसावरती आलेलं आहे, अभूतपूर्व कोंडी होऊ शकते मुंबईमध्ये. कारण जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की शनिवार रविवार एकही मराठा घरात राहणार नाही आहे. आठवा, अंतरवाली सराटीला जेव्हा 2 वर्षापूर्वी जरांगे पाटलांनी आव्हान केलं होतं आणि रेकॉर्ड ब्रेक सभा ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेली होती, तसंच शक्ती प्रदर्शन करण्याचा त्यांचा मनसूबा आहे आणि त्याला पाठिंबा मिळू शकतो. काय परिस्थिती होईल? मग तरी सरकार असं का करतंय? बरं, दुसरीकडे सरकारची ही पण स्ट्रॅटेजी दिसते की स्वतः चर्चेला जायचं नाही, नुसतं म्हणायचं आणि विरोधकांना विचारायचं की तुम्ही का गप्प आहात, शरद पवार का गप्प आहेत असं विचारलं गेलं. शरद पवार प्रतिक्रिया दिली, त्यांनी सांगितलं की आता ह्याच्यामध्ये तमिळनाडूप्रमाणे जर जास्त आरक्षण दिलं 69% वगैरे तर महाराष्ट्राला मिळू शकतं, त्यासाठी घटना दुरुस्ती करा, त्यासाठी केंद्रात जावा. आज बघा, एकीकडे शरद पवारांनी बंडयात्रा पण सुरू केलेली आहे, तो कुठंतरी रोष जो आहे तो सुप्रिया सुळेंच्यावरती निघाला. सुप्रिया सुळे जेव्हा आज भेटायला आल्या तेव्हा तिथं हुल्लडबाजी झाली, त्यांच्यावरती जाताना त्यांच्या गाडीवरती काही बाटल्या फेकण्यात आल्या. त्यानंतर शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशाही काही जणांनी प्रतिक्रिया दिल्या. काल राज ठाकरे त्यांना जेव्हा विचारलं मीडियानी तेव्हा त्यांनी शिंदेचं नाव घेतलं, तुम्ही शिंदेना विचारा. आज जरांगे स्वतः राज ठाकरेवरती बरसले की लोकसभेला तुम्ही काय केलं, दगा दिला, विधानसभेला तुमचा मुलगाच पडला, तुम्ही पुचक्या कानाच्या. म्हणजे इथं विरोधकांची ही पण स्ट्रॅटेजी दिसते की स्वतः काही सत्तेमध्ये असताना सुद्धा ठोस बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, तोडगा काढायचा नाही आणि विरोधकांना बोलायला लावायचं. आणि मग विरोधक जे आहेत ते रडारवरती येणार, जरांगे असतील किंवा जरांगे समर्थकांच्या.
तर एकंदरीतच ही स्ट्रॅटेजी जी आहे वेळकाढूपणाची किंवा आपण म्हणतो की बाईंग टाईमची ही दिसते, परंतु ह्याचे काय फार सकारात्मक परिणाम होतील असं नाही. सरकार आत्ता ढकलते, अक्षरशः जसं म्हणतो आपण मराठीमध्ये की दिवस ढकलते किंवा बघू जसा दिवस येईल तसं करू. पण जरांगे पाटील हे उद्यापासून पाणी पिणं सोडणार आहेत. आता पाणी पिणं सोडल्यानंतर ऑलरेडी ते त्यांनी जेवण सोडलेलं आहे, त्यांची जी प्रकृती आहे ती हळूहळू खालावत जाणार आहे. आज डॉक्टरांची पण टीम आली होती, मग त्यानंतर त्यांच्या अंगामध्ये कदाचित तेवढं त्राण पण राहणार नाही, मग तुम्ही चर्चाच करणार नाही, मग कदाचित मेडिकल इमर्जन्सी पण होऊ शकते, त्यांना बोलायला जे आहे त्या मर्यादा पण येऊ शकतात, रुग्णालयामध्ये त्यांना भरती पण केलं जाईल, म्हणजे परत चर्चाच होणार नाही. म्हणजे चर्चाच करायची नाही, कारण ठरवलेलंच आहे कदाचित सरकारने की जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अवास्तव आहेत. चंद्रकांत पाटील सिनियर मंत्री ते काय म्हटले की बघा जरांगे पाटील हे अशा मागण्यांकरता उपोषणाला बसलेले आहेत ज्या मान्यच होणार नाहीत, किंवा स्वतः मुख्यमंत्री म्हणतायत की मी असं काही करणार नाही आहे, एकाचं काढून दुसऱ्याला देणं वगैरे. म्हणजे कुठंतरी जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करायची नाही, तोडगा काढायचा नाही, तिढा सुटण्याकरता प्रयत्न करायचे नाहीत आणि म्हणत मात्र राहायचं फक्त की हां चर्चेने प्रश्न सुटू शकतात, बाईंग टाईम. परंतु ही स्ट्रॅटेजी सरकारची जी आहे ती त्यांच्या अंगलट येऊ शकते. कारण जसं म्हटलं की आता पुढच्या टप्प्यावरती जेव्हा नवीन आठवडा सुरू होईल तेव्हा आपल्याला कळायला लागेल. आणि शेवटी जरांगे पाटील जे आहेत ते सुद्धा मुरब्बी आहेत, कसलेले आहेत, त्यांना पण सरकारची ही रणनीती कळत नाही अशातला भाग नाही आहे, पण तेही सध्या अंदाज घेताना दिसत आहेत. ते सतत म्हणतायत की बाबा चर्चेला या, मंत्री या, आपण मार्ग काढूयात, तुम्ही प्रमाणपत्र तर द्यायला सुरुवात करा, तुम्ही जे 54 लाख प्रमाणपत्र त्यांनी आदर पण व्यक्त केला, त्यांनी धन्यवाद पण दिले शिंदे समितीला. त्यामुळे ते म्हणतायत ना की तुम्ही ठीक आहे मागासवर्ग आयोगाला मदत पाहिजे अभ्यास करायला, मी देतो, किंवा गॅझेटियरचा तुमचा अभ्यास व्हायचा आहे मी देतो. पण सरकार या सगळ्या त्यांच्या मागण्यांकडं किंवा चर्चेच्या आमंत्रणाकडं का बरं दुर्लक्ष करतंय आणि तिढा जो आहे तो सुटण्याऐवजी जो वाढत जाताना दिसतोय. तुम्हाला सगळ्या याबद्दल काय वाटतं? सरकारच्या या रणनीतीबद्दल काय वाटतं? सरकारची ही रणनीती जी आहे ती योग्य आहे का? ह्या जरांगे पाटलांची अजिबात चर्चा न करणं किंवा जरांगे पाटील यांनी आता जे आवाहन केलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा समर्थक लाखोंच्या संख्येने येतील तेव्हा काय परिस्थिती निर्माण होईल, हे आंदोलन कोणत्या दिशेने जाईल, हे आंदोलन पुढच्या आठवड्यामध्ये संपेल का? कारण गणेश विसर्जना दिवशी मुंबईमध्ये प्रचंड गर्दी होणार आहे आणि त्याच दिवशी जर मराठा समर्थक लाखोंच्या संख्येने आले तर काय होऊ शकतं? या आंदोलनाला वेगळं वळण लागू शकतं का? हे आंदोलन चिघळू शकतं का? का तुम्हाला वाटतं की काहीतरी यातून तिढा जो आहे तो सुटू शकेल? तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि बघत राहा bolbhidu.